Audio Jungle.
आजच्या जनता दरबारामध्ये समस्या आल्या आहेत ह्या मॅनमेड प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे मानवाने मानवाकरता निर्माण केलेल्या समस्या जास्त आहेत. एक तर महिला अशी आहे की तिनं 40 लोकांना एकच फ्लॅट म्हणजे हेवी डिपॉझिटने दिला, 5-5 लाख रुपये एकेका घटकाकडून घेतले, 40 लोकांकडून. म्हणजे माणसांच्या जीवनशैलीचं सुद्धा कधी आश्चर्य वाटतं. म्हणजे एखाद्या हेवी डिपॉझिटने दिला आणि त्याने अर्धी अमाऊंट दिली असेल तर नाही मिळालं तर दुसऱ्याला दिलं गरज म्हणून आपण समजू शकतो, परंतु 40-40 लोकांना एकच खोली हेवी भाड्याने देण्याचे प्रकार हे न समजण्यासारखे आहे. आता काही काही लोकांच्या समस्या ह्या डिस्प्युटेड आहेत, म्हणजे 12.5% जागा भाऊ बहीण काका मामा यांच्यामध्ये अडकलेले आहेत. ते वारंवार ते जनता दरबारात येणार आणि ते बोलणार की साहेब तुमच्याकडे आम्ही आलो होतो. आता लोकांना काय वाटतं की यांच्याकडे येऊन सुद्धा काम, आता ज्या गोष्टी अजिबात सुटणार नाहीत अशा प्रकारच्या गोष्टी करता 100 आलं तरी काय फरक पडणार नाही, परंतु त्यात तरीसुद्धा संयमानं विवेकानं संपूर्ण यंत्रणा, आणि मी आज सगळ्या दरबारात आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचं कौतुक करतो आणि तुम्हा पत्रकारांचं सुद्धा आणि कार्यकर्त्यांचं सुद्धा, की 11 वाजल्यापासून आता वाजले 7:15, म्हणजे 8 तास, म्हणजे 8.25 तास नॉन स्टॉप. म्हणजे काही अधिकारी तर उठले पण नाहीत कुठे जागेवरून, पाणी पण नाही पिलं. हा <laughs> मला सवय 12-12 तास नॉन स्टॉप राहण्याची, तो भाग सोडून द्या. एकूण समस्या आहेत. आता मागच्या दरबारापेक्षा आज गर्दी कमी कमी होती, म्हणजे काही लोकांची कामं झाली. आता त्याचा एक परिणाम तुम्हाला सांगतो मी की ज्यावेळेला जनता दरबारात लोक जाऊन तक्रार करणार आणि आपल्याला काम करावं लागणार, त्याच्यापेक्षा आजच काम करून टाकूया ना, अशी अधिकाऱ्यांची सुद्धा मानसिकता बदलते. अरे ॲग्री विथ मी? किंवा तक्रार करून परत करायचेच आहे ना, मग आजच करून टाका ना. आणि कधी कधी काय झालं की माणसाच्या बऱ्याचशा विचारांना त्याने दिशा बदलण्याची गरज आहे की हे जीवन नाही, दुसऱ्याला त्रास देऊन दुसऱ्याचा म्हणजे अंत बघून आपण आपलं जीवन सुखी करणं म्हणजे त्याला कोण जीवन म्हणत नाही. म्हणजे अशा काही प्रॉब्लेम्स आहेत की स्वतःच्या स्वार्थाकरता दुसऱ्याला अडचणीत घातलेले बरेचसे प्रकार आहेत.
काही काही लोकांना आपली पुटअप करता येत नाही, विषय समजून सांगता येत नाही, परंतु मार्ग निघेल. I am too positive. हे सगळे जे सगळे अधिकारी वर्ग, म्हणजे कधी कधी राग येतो एका आपण हाक मारली जर अधिकारी नसला तर आपल्याला वाटतं चला आपण इतकं तन्मयतेने काम करतो, म्हणजे तर तो गेला कुठे? परंतु त्याच्यासुद्धा अडचणी, आता कोणाच्या घरचं लग्न आहे, कोणाच्या कुटुंबामध्ये अडचणी आहेत, तर आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे एक ना एक दिवस येईल की दरबार शून्य माणसाचा असेल. किती? I am damn hopeful. आता ऑनगोईंग प्रश्न तर निघत राहतील, परंतु अधिकारी वर्गाला सुद्धा सवय पडेल का नाही रे बाबा, हे म्हणजे काही काही लोक आता मी मगाशी काही जबाबदार लोकांचे टेलिफोन बंद असतात. ज्याला मोबाईल निघाला ना त्यावेळेला विथिन फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये लोक मोबाईल उचलायचे. आता चारदा पाचदा रिंग करा तरी नाही उचलत, म्हणजे त्यांना काही परवा नाही. म्हणजे मालपाणी भरपूर झाला, काय बोलतो, नोकरीतून काढलं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. राजाला जी बरोबर आहे. एक कशाला काय, एक तर बेफिकीर आहेत. तर माझं म्हणणं आहे की बहुतांशी 90% अधिकारी वर्ग पेशंटली त्या ठिकाणी बसलेत आणि त्या सगळ्यांचं मला कौतुक करायचं. आणि हे दिवस काय कायमस्वरूपी नाही राहणार. कालाच्या ओघामध्ये जनतेची कामं सगळे आपाप तत्परतेनं करतील आणि मग माननीय मोदीजींच्या मनात असलेला सामर्थ्यवान भारत, महाराष्ट्र आता थांबणार नाही, ह्या टॅगलाईनवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची एकूण धडपड आणि सगळेच मंत्रिमंडळ आणि सर्व आमदार, सर्व पदाधिकारी <clears throat> आणि सर्व अधिकारी जनतेच्या सुखाकरता प्रयत्नशील आहेत, या गोष्टीचा मला आनंद आहे. ओके, चला.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.